नमस्कार, एक क्षण आनंदाचा सामाजिक संस्था. मी श्रद्धा विशाल गायकवाड. मी आता तुम्हाला हितोपदेशाच्या गोष्टी सांगणार आहे. त्यामधलीच आपली पाचवी गोष्ट म्हणजे सिंह आणि मांजर हे आपल्या गोष्टीचे नाव आहे. चला तर मग आता गोष्ट सुरू करूया. एक जंगल असते, त्या जंगलामध्ये एक सिंह राहत असतो. तो सिंह खूप शूर आणि धाडसी असतो आणि तसेच तो जंगलाचा राजाही असतो. त्यामुळे सगळे जंगलातले प्राणी त्याला घाबरत असतात व त्याच्या पूर्ण आदेशाचे पालन करत असतात. असेच का खूप दिवस चालू असतं व तो सिंह पूर्ण निष्काळजी बनलेला असतो. रात्री शिकार करायची आणि सकाळी उठून उठायचं नाही, दिवसभर ढाराढूर झोपून जायचं, असं त्याचं काम असतं. ते रोज असंच चालू असतं. पण एके दिवशी काय होतं, सिंहाला एक चिंता सतवत असते. त्यामुळे सिंह पूर्ण वैतागून जातो. एक उंदीर रोज रात्री त्याच्या गुहेत येऊन त्याची आयाळ कुरतडत असतो. ते त्यामुळे सिंहाला खूप चिंता वाटत असे. पण सिंहाला त्या उंदराला मारणं सहज शक्य असतं, पण सिंहाला ते अपमानास्पद वाटत असतं. त्याला वाटतं एका छोट्याशा क्षुल्लक उंदराला मी मारणं हे काही शक्य नाही, सर्वजण मला काय बोलतील. त्यामुळे तो गपचूप त्याचा त्रास सहन करत असे. पण रागाला पण एक मर्यादा असते. सिंहाचा एके दिवशी राग खूप खूप त्याला राग येतो आणि सिंह मग एक विचार करतो. तो गावातल्या त्या जंगलातल्या एका मांजरीला बोलावणे धाडतो. सिंह राजाचा बोलावणे ऐकून मांजर धावत पळत सिंह महाराजांकडे येते व त्यांना म्हणते, त्यांना मुजरा करते आणि थोडीशी लांब राहून विचारते, काय महाराज, काय काम काढलं असं विचारते. सिंह त्या मांजरीला म्हणतो की आमचं तुझ्याकडे एक काम आहे, तू आमच्या इथेच राहा, तुझे खाण्यापिण्याची सोय सर्व मी करतो, फक्त आमचं एक काम आहे ते तू करायचं. महाराजांचं हे ऐकून मांजर सहजपणे हो म्हणते, ठीक आहे, सांगा काय काम आहे. तर सिंह महाराज मांजरीला म्हणतात की आमच्या गुहेमध्ये रोज रात्री एक उंदीर येतो व तो आमची आयाळ रोज कुरतडतो, तू त्याला ठार करायचं, तू त्याचा बंदोबस्त करायचा, तू इथेच राहा आमच्या इथे, मला काहीच नाही, तुझ्या खाण्यापिण्याची पूर्ण सोय मी करतो, असं तो तिला म्हणतो. ती म्हणते ठीक आहे चालेल. त्या दिवशी सिंह निष्काळजीपणे झोपी जातो, शांतपणे झोपी जातो व ते मांजर त्या गुहेबाहेर बसून राहते. मांजराची पण खाण्यापिण्याची सोय झालेली असते, म्हणून मांजर देखील निष्काळजी बनते व असेच 2-3 दिवस जातात. तिसऱ्या दिवशी ते उंदीर तसाच रोजप्रमाणे ते सिंहाच्या गुहेमध्ये येतो व त्याची आयाळ कुरतडायला लागतो. पण त्या उंदराचे त्या मांजराकडे लक्षच नसते, पण मांजराचे पूर्ण त्या उंदराकडे लक्ष असते. तो ती आयाळ कुरतडायला बसतो, तेवढ्यामध्ये मांजर मागून त्याच्यावर झेप घालते व त्या उंदराला ठार मारून टाकते. व तेवढ्यात तो आवाज ऐकून सिंह जागा होतो आणि तो पाहतो तर मांजराने त्या उंदराला खाल्लेलं असतं. तर सिंहाला खूप आनंद होतो. ते हलकी अशी स्मित करतो अशी आणि तो ठीक आहे म्हणतो. आणि त्या दिवसापासून तो मांजरीकडे काहीच लक्ष द्यायला लागत नाही. तिला खायला प्यायला काहीच देत नाही. तो पूर्ण त्या मांजरीकडे दुर्लक्ष करतो. मग मांजराला हे लक्षात येतं, पण मांजर काहीच करू शकत नाही. असंच 2, 3, 4 दिवस जातात आणि तसं करत करत मांजर खाणेपिणे नसल्यामुळे मांजर तिथेच तडफडून मरून जाते. संपली आपली गोष्ट. ह्या गोष्टीचं तात्पर्य म्हणजे मोठी माणसं असेच असतात. आपलं काम झालं की ते कोणाचेच कोणच नसतात, आपले देखील कोणच नसतात. असेच त्या मोठ्या माणसांचं काम असतं. धन्यवाद.